मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंचा निकटवर्ती असलेल्या वाल्मिक कराडचा पाय खोलात आहे. कराडचा खरा मास्टर माइंड धनंजय मुंडेच आहे असा आरोप विरोधकांकडून केला जातोय. धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी मागणी सातत्याने केली जाते. अशात आता anjali damania यांनी आणखी एक प्रकरण बाहेर काढत धनंजय मुंडेंची आमदारकी यानं जाईल असा दावा केलाय. dhananjay munde आणि वाल्मिक कराड यांच्या कंपनीला राज्य शासनाच्या महाजेनकोकडून कंत्राट देण्यात आलं होतं. या माध्यमातून dhananjay munde यांनी आपल्या कंपनीचा थेट फायदा करून घेतलाय. हे लोकप्रतिनिधींसाठी घालून देण्यात आलेल्या ऑफिस ऑफ प्रॉफिटच्या नियमांचं उल्लंघन आहे. त्यामुळे dhananjay munde यांचं मंत्रिपद तर सोडा, त्यांची आमदारकीही रद्द होऊ शकते असं वक्तव्य सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी केलंय. anjali damania यांनी बुधवारी मुंबईत पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांची भेट घेतली. त्यानंतर anjali damania यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना dhananjay munde आणि वाल्मिक कराड यांच्यावर गंभीर आरोप केले. शिवाय त्यांनी ट्विटही केले. आपल्या ट्विटमध्ये त्यांनी धनंजय मुंडेंविरोधातले ते सारे पुरावे सादर करत चौकशीची मागणी केली आहे. आपल्या ट्विटमध्ये त्या म्हणाल्या आहेत, आज मी जे कागदपत्र सीजे मुंबई हायकोर्ट आणि डीजी रश्मी शुक्ला यांना दिले आहेत ते ऑफिस ऑफ प्रॉफिटचे आहेत. याचा योग्य तपास झाला तर मंत्रिपद काय, dhananjay munde यांची आमदारकी देखील जाईल. खाली जे पत्र आहे याबरोबर कमीत कमी 40 कागद इतकी माहिती दिली आहे असं त्या आपल्या ट्विटमध्ये म्हणाल्या. dhananjay munde यांच्या जगमित्र शुगर्स या कंपनीसाठी 62 कोटी रुपयांचं कर्ज कशाच्या आधारावर देण्यात आलं? उच्च न्यायालयाने याबाबत ACB, ED आणि CIDला चौकशी करण्याचे आदेश द्यावेत. मी हा सगळा तपशील रश्मी शुक्ला यांनाही दिलाय. त्यांनी हे सगळं वाचून त्यावर कार्यवाही करण्याचं आश्वासन दिल्याची माहिती anjali damania यांनी दिली आहे. शिवाय सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात CIDने कोर्टात या प्रकरणाचा प्राथमिक तपास संपल्याचं सांगितलंय. वाल्मिक कराडला इतक्या लवकर न्यायालयीन कोठडी कशी मिळाली? काल वाल्मिक कराडचा संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांसोबतचा व्हिडिओ समोर आल्यानंतर सखोल चौकशी झाली पाहिजे होती. मग वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी कशी मिळाली असा सवाल anjali damania यांनी उपस्थित केलाय. आता anjali damania यांच्या आरोपांच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून काय प्रतिक्रिया दिली जाते आणि dhananjay munde यावर काय प्रतिक्रिया देतात, देवेंद्र फडणवीस यावर काय प्रतिक्रिया देतात, हे सारं पाहण्यासारखं असणार आहे. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.